नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी दुर्गम भागात कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविकांना शासनाकडून आता स्मार्टफोन दिला जाणार आहे. तब्बल 2 महिन्यानंतर अंगणवाडी सेविकांचा संप मिटला असून संपावर तोडगा काढण्यासाठी शासनाने सेविकांची मागणी मान्य करत पोषण ट्रॅकर सुरळीत व्हावे यासाठी स्मार्टफोन देण्याचे निश्चित केले आहे. जिल्ह्यात अंगणवाडी सेविकांच्या संपामुळे 2563 अंगणवाड्याचे कामकाज 2 महिने बंद होतं. यामुळे गरोदर, स्तनदा मातांसह 3 ते 6 वयोगटातील बालके पोषण आहारापासून वंचित होती. संपामुळे पूर्व प्राथमिक शिक्षण, बालकांची आरोग्य तपासणी, लसीकरणही ठप्प होते. शासनाने अंगणवाडी सेविकांना सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे मोबाईल हँडसेट व इतर सुविधा देण्याचे निश्चित केले आहे. स्मार्टफोनमुळे दुर्गम भागातील अंगणवाडी सेविकांसोबतच परिसरातील नागरिकांना याचा फायदा होणार आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.